ठाण्याच्या वागळे इस्टेट येथील हनुमान नगरमधील व्यंकटरमणा फूड स्पेशालिटीज लिमिटेड या वेफर्स आणि किस बनवण्याच्या कंपनीला बुधवारी दुपारच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. कंपनीतील चार सिलेंडरच्या स्फोटांमुळे ही आग आणखीनच भडकली. सुट्टीमुळे कामगार बचावले असून ड्युटीवरील एका सुरक्षा रक्षकाचीही सुखरूप सुटका करण्यात आल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली. व्यंकटरमणा फूड स्पेशालिटीज लिमिटेड या कंपनीला दुपारी आग लागल्याची माहिती मिळाल्यानंतर ठाण्यातील वागळे इस्टेट येथील ठाणे महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या बंबासह सात टँकर, कल्याण डोंबिवलीचे दोन, भिवंडी निजामपुराचा एक, मीरा भाईंदरचे दोन तसंच खाजगी सहा टँकरच्या मदतीनं ही आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. यावेळेला हाय राईज फायर वाहनासह जम्बो वॉटर टँकर वाहन आणि रेस्क्यू वाहनाचाही उपयोग करण्यात आला. कंपनीतील कागदी सामान, वेफर्स बनवण्यासाठी ठेवलेल्या तेलाचा साठा इत्यादींनी अचानक पेट घेतला होता. त्यात चार सिलेंडर्सचाही स्फोट झाल्यामुळे ही आग आणखीनच भडकल्याची माहिती सूत्रांनी दिली. ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाच्या जवानांनीही यावेळेला मदतकार्य केलं. रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास म्हणजे सुमारे साडेचार तासांनी ही आग आटोक्यात आणण्यात आली. यावेळेला गांधी जयंतीनिमित्त सुट्टीमुळे कंपनीतील सर्व कामगार बचावले, तर कंपनीतील चार सुरक्षा रक्षकांची सुखरूप सुटका करण्यात आल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली. या आगीचं नेमकं कारण समजू शकलं नसल्याचंही अग्निशमन दलाच्या जवानांनी सांगितलं.